काळजावर कोरलेल्या शब्दांपेक्षा स्टेटसवरच्या ओळी महत्त्वाच्या वाटतात. ज्या हातांनी चालणं शिकवलं, त्या हातांना दूर सारून आभासी जगातल्या हातांचा आधार शोधला जातोय. आईच्या मायेची ऊब आणि वडिलांच्या कठोर प्रेमाचा आधार आज चॅट विंडोतील इमोजींच्या गर्दीत हरवून गेलाय. दोन पिढ्यांमधील संवादाचा महासागर आटल्याची विदारक कहाणी. ज्यांचे डोळे तुमच्या भविष्याची स्वप्ने बघत होते, तेच डोळे आता तुमच्या स्क्रीन टाईमकडे हताशपणे पाहतायत. सोशल मीडियाच्या मायावी जाळ्यानं प्रेमाची व्याख्या बदलली आहे. तिनं वात्सल्य आणि आकर्षण यातला फरक पुसून टाकलाय. मुलगा मुलगी वयात आले, पण समजूतदारपणा मात्र तारुण्यापासून दूरच राहिला. आई वडिलांचे प्रेम म्हणजे वटवृक्षाची सावली, पण पैशांनी श्रीमंत पण नात्यांनी भिकारी बनत चाललेली ही नवी पिढी. थोडं थांबा, रिअल लाईफ आणि रील लाईफमधला भेद ओळखा. नातं तोडणं सोपं आहे, पण जोडण्यासाठी जन्मोजन्मीचं पुण्य लागतं, ते विसरू नका. एकदा वळसा घालून बघा, तुमच्यासाठी आजही आईचं काळीज आणि वडिलांची नजर वाट पाहत आहे. तुमच्या आयुष्यातील सोन्या चांदीचे धागे म्हणजे आई वडील, त्यांना तुटू देऊ नका.